तर पुरी कशी असावी? पुरी एकदम चारही बाजूनी टम्म अशी फुगलेली असावी. तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, तुमच्या घरी जर पाहुणे आले असतील आणि तुम्हाला जर नाश्ता बनवायचा असेल तर काय बनवावं सुचत नाही, त्यासाठीच हा आजचा ब्लॉग आहे. बघा तुम्ही, एकदम असं सिंपल असा हा तयार केलेला आहे ब्लॉग. बघा तुम्ही, आणि ब्लॉग मात्र स्किप करू नका, तुमचे पाहुणेसुद्धा खुश होतील. तर इथे बघा, आता पुरी बनवण्यासाठी एक कप मी पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण रवा टाकणार आहे. तीन ते चार चमचे रवा टाकायचा आहे. वाटीच्या हिशोबाने म्हणाल तर पाव चमचा. आणि आता खमंग अशी चविष्ट पुरी होण्यासाठी एक चमचा बेसन टाकलेला आहे. आणि आता इथे साखर टाकणार आहे. का टाकणार आहे साखर ते तुम्हाला सांगते. जर आपली पुरी तळल्याच्या नंतर लालसर होते किंवा अशी वे कलर वेगळा येतो, तर तो कलर पांढरा शुभ्र तसाच राहण्यासाठी इथे एक साखर वापर केला आहे. तुम्ही साखर स्किपसुद्धा करू शकता. मीठ टाकलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलकट हो होण्यासाठी हे स्टिप्स आहेत, तेल जास्त हे करू नये म्हणून. आता हे मिक्स केले, तेल वगैरे आपण अजिबात मोहन वगैरे अजिबात घालणार नाही. थोडं थोडंसं पाणी टाकून ही पुरी अशी आपण मस्त पीठ गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने हा गोळा तयार झालेला आहे. जास्त घट्टसर नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही आहे. आता हा आपल्याला रवा ह्याच्यात टाकलेला आहे. तो रवा एकदम मिक्स होण्यासाठी आपण ह्याला अर्धा तास असंच भिजत ठेवूया. तर आता इथे एकदम अशी सिंपल आपण कोणतंही वाटण न वाटता पटकन झटपट अशी तयार होणारी भाजी तयार करून घेऊया. इथे बघा, बटाटे घेत दोन बटाटे घेतलेले आहेत मस्त असे मी मोठ्या आकाराचे, आणि मटर थोडंसं घरी होतं म्हणून मी मटर टाकलेलं आहे. तर इथे बघा, आता एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये राई टाकायची आहे. तेल चांगलं कडकडू द्यायचं आहे, तरच राई आपली कडकडीत अशी तडतडते. नंतर जिरे टाकायचे आहेत अर्धा चमचा. आता इथे बघा, मी कोणत्याही वाटणाचा वापर केलेला नाही. एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो आहे. आलं किसून घेतलेला आहे आणि लसूण थोडंसं चेचून घेतलेलं आहे. आता हे टोमॅटो आपल्याला पटकन मॅश होण्यासाठी इथे मी थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे, हळद घातलेली आहे. इथे मी साधं तुम्हाला सांगते की जिरा पावडर आणि धणा पावडरचा सुद्धा वापर केलेला नाही आहे, कारण हा जो मसाला आहे ना, लाल काश्मीरी लाल पावडर आणि जो आपला वाटण वर्षभराचा जो मसाला असतो ना, त्याचाच मी फक्त इथे वापर केलेला आहे. आणि अशीसुद्धा भाजी एकदम मस्त चवीला आणि भन्नाट होते.
ते पाच ते सहा मिनिट ह्याला लागू शकतात हे टमॅटो पूर्ण मॅश होण्यासाठी. तर तेलसुद्धा सुटतं आहे. आणि कढीपत्ता मी तेलात टाकायला थोडे विसरले होते म्हणून मी वरून कढीपत्त्याचे चार पाच पानं टाकलेत. एक चमचा आपण तिळाचं भाजलेल्या तिळाचं वाटण टाकलेलं आहे भाजीला दाटसरपणा येण्यासाठी. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. हा सगळं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हळूहळू टमॅटो मिक्स म्हणजे मॅश होत गेलेला आहे आणि तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. अगदी असं तुम्ही तुम्हाला हवं असं तसं पातळ केवढी हवी तेवढं पाणी घालू शकता. मी इथे एक दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे, थोडंसं जास्त. आणि मग आपण जे आपण बटाट्याचे काप आणि मटार घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि मीठ टाकताना थोडंसं हे करा, कारण आपण मगाशी मीठ टाकलं होतं, तर काय होईल भाजी खराट होऊन जाईल आपली. आता बघा इथे पिठाचा गोळा परत मळून घ्यायचा आहे. पीठ मस्त असं भिजलेलं आहे. त्याच्या आतून बघा तुम्हाला रवा कुठेसुद्धा दिसणार नाही, मस्त रवासुद्धा मिक्स झालेला आहे. अशा पद्धतीचा पीठ जास्तही घट्ट ठेवायचं नाही आणि जास्तही पातळ करायचं नाही, मीडियम असं पुरीला पीठ लागतं. आता बघा तर तुम्ही मी इथे थोडंसं मोठं मोठं गोळं करून घेते, कारण मला थोड्याशा मोठ्या पुऱ्या लाटायच्या आहेत. आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही छोटं छोटंसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. असं केल्याने काय होईल की आपली पुरी एकदम अशी टम्म चारही बाजूने मस्त पुरी फुगेल. बघू शकता मस्त गोलसर असं मी गोळा करून घेतलेला आहे. तुम्ही लाट्या बोलू शकता, गोळा पण बोलू शकता. अशा मस्त असं काय करायचं आहे, जसं अंगठ्याच्या आकाराने हाताने असं दाबायचं आहे आणि ते आतल्या बाजूने दोडपल्यासारखं करायचं आहे. जे आपण पुरी एकाच साईडवरून लाटायची आहे, परतून परतून आपण लाटणार नाही आहोत. तर बघा एक कप पिठामध्ये तेरा ते चौदा पुऱ्यांचे हे झालेले आहेत. आता हे आपण असेच न ठेवता, पण हे चिरू नये आणि सुकू नये म्हणून मस्त असे एकावरती एक घालून एका भांड्यामध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही काढू शकता, झाकून ठेवायचे आहेत. आणि आता एक एक करून आपण पुरे लाटून घेणार आहोत. आता इथे पिठाचा वापर करणार नाही आहे आणि एवढी पण तेलकट होणार नाही, कारण आपण तेलाचा वापर जास्त कुठे केला नाही आहे पिठाला पीठ मळताना वगैरे. तर बघा आता आपण एकाच साईडने अशी मस्त पुरी लाटून घेणार आहोत. तुम्हाला जर एका साईडने जमत नसेल तर तुम्ही दोन्ही साईडने सुद्धा लाटू शकता. बघा अशा पद्धतीने जर तेल लावल्यामुळे आपली पुरी चिटकतसुद्धा नाही आहे. आणि ही पुरी एकदम एकसारखी लाटून घ्यायची आहे कडेने वगैरे. जर पुरी पातळ आणि जाडसर झाली तर पुरी व्यवस्थित आपली फुगणार नाही. आता ही पुरी थोडीशी पुरी जाड ठेवायची आहे. जाड ठेवल्याने काय होईल की त्यासाठीच ऊन असं मी तो गोळे करतानाच मोठे केले होते. बघा एकदम अशी व्यवस्थित गोलसर अशी पुरी आपली लाटून तयार आहे. आता इथे ना ह्या पुऱ्या ह्याच्यात काढून घेतलेल्या आहेत आणि ह्याच्यावरती आपण एक कपडा झाकणार आहेत, कारण त्या पुऱ्या कडक होऊ नयेत म्हणून. म्हणजे आपल्याला तळताना पण काय होईल की आपलं तेलसुद्धा जास्त जळणार नाही आहे. म्हणजे पटकन आपल्याला जशा पुऱ्या तयार असतील तसं पटापटा आपल्याला भाजून घेता येतील. व्यवस्थित अशा पुऱ्या तुम्ही लाटून घ्यायच्या आहेत. बघू शकता इथे याचे काठसुद्धा एकदम सेम दिसत आहेत सगळीकडनं, चारीकडनं सुद्धा. तर बघा अशा तीन पुऱ्या मी तुम्हाला लाटून दाखवल्या आहेत. सगळ्या व्यवस्थित पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता हे एकावर एक ठेवल्यात म्हणून चिटकायची भीती अजिबात नाही, कारण आपण तेल लावलेलं आहे त्याच्यामुळे चिटकण्याची भीती नाही आहे. फक्त उचलताना हलक्याशा हाताने व्यवस्थित उचला, म्हणजे पुरी तुटणार वगैरे नाही आहे. आता तुम्ही बघू शकता एका बाजूने दोन वेळा पलटायची आणि दुसऱ्या बाजूने दोन वेळा असे आपण पलटून पुरी भाजणार आहोत. जास्त असे आपल्याला हे करायचं नाही आणि कलरसुद्धा आपल्याला अगदी थंड पुरी झाली ना तरीसुद्धा आपली पुरी टम्मच राहील. अशी ह्यासाठी ह्या टिप्स आहेत, नक्की फॉलो करा. बघा तुम्ही इथे व्यवस्थित एकही पुरी आपली फुगत नाही असं नाही, प्रत्येक पुरी आपली फुगली पाहिजे. तर बघा जास्त अशी खरपूससुद्धा करायची नाही आणि लालसरसुद्धा करायची नाही, पूर्ण असं तेल काढून घ्यायचं आहे. तसंच करून सगळ्या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तर तुमच्या घरी जर नाश्त्याला पा पाहुणे आले आणि नाश्त्याला काय करायचा प्रश्न पडला असेल तर अशा पद्धतीची पुरी तुम्ही बनवू शकता. बघा आतून अशी मस्त पुरी आहे, टम्म फुगलेली सुद्धा आहे, थंड झाली तरीसुद्धा. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आता इकडे आपली भाजीसुद्धा तयार आहे, अगदी मस्त अगदी व्यवस्थितसुद्धा. आता इथं आपण एका ह्याच्यामध्ये आपण काढून घेणार आहोत.
तुम्ही सकाळच्या घर घरच्या घरीसुद्धा नाश्त्याला बनवू शकता. असं नाही आहे की पाहुणेच आल्यावर बनवावं. मस्त असं आपण भाजी घेतलेली आहे आणि पुरीचं ताट व्यवस्थित तयार करून घ्यायचं आणि मस्त घरी खाऊ शकता. मुलांना तर खूप आवडते. बाहेरची देण्यापेक्षा घरची द्या किंवा सणावाराला सुद्धा तुम्ही करू शकता. तर पूर्ण ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.